आज या ठिकाणी वसुंधरा फाउंडेशनतर्फे आपण 1000 लिटरची ही पाण्याची टाकी महाशिवरात्रीनिमित्त अर्पण केलेली आहे. तर आपण एकदा जोरात टाळ्या वाजून वसुंधरा फाउंडेशनचं स्वागत करूया. वसुंधरा फाउंडेशनचे सर्वेसर्वा म्हणजे धनंजय भोसले साहेब आणि त्यांचे संपूर्ण सहकारी हे या ठिकाणी आलेले. तसंच हे मंदिर इतकं सुंदर आहे की संदीप भाऊ जगताप हे या मंदिराचे व्यवस्थापक आहेत. तर त्यांनी खूप छान पद्धतीने या ठिकाणी हा कार्यक्रम केला आहे की आमच्या संपूर्ण सहकार्यातर्फे मी त्यांचे देखील आभार मानतो. तसंच बालाजी मंदिर स्वच्छता विभागाचे विजय कुमार आणि त्यांचे संपूर्ण सहकारी यांनी देखील या ठिकाणी आम्ही पाहिलं, खूप सुंदर स्वच्छता केलेली आहे आणि हे मंदिर खूप सुंदर ठेवलेलं आहे. त्याबद्दल वसुंधरा फाउंडेशनतर्फे त्यांचे देखील मी आभार मानतो. आणि या ठिकाणी ढोकळे साहेब वेळात वेळ काढून आले तर त्यांचे देखील या मंदिराचे तसंच बालाजी मंदिरातर्फे तसंच वसुंधरा फाउंडेशनतर्फे आपले देखील सर खूप खूप आभारी आहे. मंदिरामध्ये आज या ठिकाणी जो महाप्रसाद ठेवलेला आहे, अतिशय सुंदर चव होती त्याची. तर तो महाप्रसाद प्रशांत जगताप सर जे आहेत तर त्यांच्यातर्फे या ठिकाणी महाशिवरात्री निमित्त देत आहेत. तर एकदा जोरात टाळ्या वाजून आपण त्यांचं स्वागत करूया आणि सगळ्यांना मी विनंती करतो की एकदा जोरात आवाज देऊया, हर हर
महादेव,
जय भवानी, गणपती बाप्पा
जय शिवाजी, मोरया,
हर हर
महादेव.
सिद्धेश्वर महामंदिरातर्फे आणि तसंच वसुंधरा फाउंडेशनतर्फे आज या ठिकाणी महिला दिनानिमित्त आपण सगळ्यांचे हार्दिक स्वागत करतोय. एकदा जोरात टाळ्या वाजवून यांचं स्वागत करूया. या प्रमुखांची.
जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादमड्डमर्वयं चकार चंडताण्डवं तनोतु न शिव शिवं. जटाकटाह संभ्रभ्रम भ्रमन्निल्पनिर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षण मम. धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम. धराधरेंद्र नंदिनी विलास बंधु बंधुरस्फुरन्दिगन्ध संतती प्रमोदमान मानसे. हर हर शिवशंकर नीलकंठ गंगाधर आहे शरणं तेरा गाणे.
हे थोडं पोवाडामध्ये की इकडं.
आचारशील, विचारशील, विनयशील, कुलवंत, गुणवंत, यशवंत, बलवंत, कीर्तिवंत, महंत, श्रीमंत, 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 प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती.
जय.
महाराजांची कीर्ती बेफाम. बल्ला बल्लांना फुटला घाम, त्याला कोण घालले सन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झालं गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं इडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, हे नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबाराचं, कौतिक झालं दरबाराचं. खान निघाला मोठ्या गुरबीत, त्याचं घोड दळ पायदळ, फौज फाटाला बक्कळ, अंगी 10 हत्तींचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटी जर चेडीत ठेचीत खान सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार आहे वादळ? काय लढवा होणार? चिंतेत पंत सरदार. आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं मुघल, तिकडे निजाम, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपवणार? काय लढवा होणार? चिंतेत पंत सरदार. माझ्या वाघिणीचा तो छावा, माझ्या वाघिणीचा तो छावा, गनी मारला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि दिवस ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान ह्या प्रतापगडच्या पायथ्याशी खान खानाला विगमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. करीन काही कल्पना युक्तीची रहा जी जी, करीन काही कल्पना युक्तीची रहा जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजाने शानदार शामियाना भरला. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियानाला, भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियानाला. अन अशा शानदार शामियानात खान डौलत तडुलत आला, खान डौलत तडुलत आला. शोभाच्या संगती महाला, शोभाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा? आओ शिवा आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजारा गैरी. जी रहा जी रहा जी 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 रहा जी रहा जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाचा अभिमान मानाला, खानाचा अभिमान मानाला. कट्यारीचा वार त्याने केला, कट्यारीचा वार केला त्याला. चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुगा गेला, खानाचा वार फुगा गेला आणि खान हेडबडला. इतक्यात महाराजांना पोटामध्ये बिचवा त्या कलाला, पोटामध्ये बिचवा त्या कलाला. टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला. आणि खानाचा कोतळा बाहेर आला हो जी जी, बाहेर आला हो जी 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 जी.